खासदार साहेबांचा या ठिकाणी गावभेट दौरा चालू आहे. कशा प्रकारचं वातावरण जुन्नर शहरामध्ये आहे?
अतिशय सुंदर वातावरण जुन्नर शहरामध्ये या ठिकाणी खासदार साहेबांचं एंट्री झाल्यानंतर झालेलं आहे.
हं.
सकाळी खासदार साहेबांनी शिवनेरी किल्ल्यावरती जाऊन अभिषेक केला.
हां.
तिथून दहा वाजता बोडखेनगर या ठिकाणी देवेंद्र शेठ खिल्लारी यांच्या इथं सर्व कार्यकर्त्यांचं त्या ठिकाणी खासदार साहेबांच्या भेटीगाठी होत्या आणि तिथून जुन्नर शहरामध्ये आता हा प्रवास चालू झालेला आहे.
हां, हां. हां, हां.
जुन्नर शहराच्या प्रत्येक पेठे पेठेमध्ये जाऊन त्या त्या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी व शहरातील मतदारांच्या भेटीगाठी खासदार साहेब आज दिवसभर या जुन्नर शहरामध्ये संध्याकाळी सहा वाजेपर्यंत घेणार आहेत. अतिशय उत्तम वातावरण आणि अमोलदादा जे ज्या पद्धतीने प्रभावीपणे आपले मुद्दे तालुक्यातील, शहरातील, ग्रामीण भागातील लोकसभेमध्ये मांडतात त्याच्यावरती लोक अत्यंतपणे समाधानी आहेत, खुश आहेत आणि असाच खासदार लोकसभेमध्ये जायला पाहिजे का जो त्या ठिकाणी आवाज उठवतो आणि म्हणून लोकांची मानसिकता शंभर टक्के खासदार साहेबांच्या अमोलदादा कोल्हे यांच्या पाठीशी निश्चितपणे आहे आणि भविष्यामध्ये जुन्नर शहरसुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने खासदार साहेबांना एक चांगल्या पद्धतीने लीड देऊन निश्चितपणे यावर्षी पुन्हा एकदा खासदारांना दिल्लीमध्ये पाठवतील असा विश्वास या ठिकाणी जनता मतदारांमध्ये दिसतोय.